ओके, क्या भूमिका ली है, क्या निर्णय लिया है?
किसान आंदोलन से जुड़े हुए सभी अलग अलग जो गुट आज Maharashtra में काम करते, हम सारे स्वर्गीय शरद जोशी जी के विचारधारा से काम करने वाले हैं, उनके साथ हम काम कर चुके हैं कि लेकिन बाद में अलग अलग गुट में बिखर गए थे, लेकिन हमने सोचा सबने इकट्ठा के यहाँ वामनराव चटप जी है, शंकरान्ना धोंडगे जी है, बाकी सभी किसान शरद जोशी जी का शेतकरी संगठन, स्वाभिमानी शेतकरी संगठन और भारत राष्ट्र समिति, स्वतंत्र भारत पार्टी, सब लोग इकट्ठा आकर हमने एक गठबंधन बनाने का फैसला किया है, ताकि अभी Maharashtra में स्थिति इतनी बिगड़ चुकी है, किसान आत्महत्या कर रहे हैं, हर दिन तकरीबन 13-14 किसान आत्महत्या कर रहे हैं और देश में सबसे ज्यादा आत्महत्या करने वाला देश, सबसे ज्यादा आत्महत्या करने वाला राष्ट्र राज्य, ऐसी स्थिति Maharashtra में पैदा हुई है। इसके लिए किसानों के बारे में संघ आंदोलन बनाने के लिए और मूवमेंट बढ़ाने के लिए हमने इकट्ठा आकर जो विधानसभा की चुनाव आने वाले है उसमें एक साथ लड़ने का फैसला हमने किया है।
कितनी सीट लड़ाएंगे और क्या?
हम सभी जगह पर अपने उम्मीदवार खड़े करेंगे और सिर्फ किसान आंदोलन से नहीं, बाकी जो अलग अलग क्षेत्र में, शहर में, गांव में काम करने वाले जो सामाजिक संस्था है उनको भी हम साथ देंगे, क्योंकि आम आदमी का एक चेहरा लेके, आम आदमी की समस्या लेके, महिलाओं की समस्या है, बेरोजगारों की समस्या है, विद्यार्थियों की समस्या है, इन सभी लोगों के, इन सभी समस्याओं को लेकर जो मूवमेंट करते हैं, मूवमेंट चलाते हैं, उनको साथ लेकर हम एक गठबंधन बनाने की कोशिश कर रहे हैं।
राज्य सरकार, केंद्र सरकार शेतकऱ्यों की आत्महत्या रोकने में असफल रहा है।
किसानों की आत्महत्या रोकने में राज्य और केंद्र सरकार दोनों ही असफल रहे। खास करके केंद्र सरकार की नीतियां ऐसी है कि इन्होंने कपास इंपोर्ट किया, कपास के दाम गिर गए। उन्होंने पाम तेल इंपोर्ट किया, पाम तेल के इंपोर्ट ड्यूटी जीरो कर दी, सोयाबीन के दाम गिर गए, प्याज निर्यात बंदी कर दी, इसके साथ चीनी का निर्यात बंदी कर दी, गन्ना उत्पादक किसानों को पैसा नहीं मिला, प्याज उत्पादक किसानों का घाटा हो गया। इस तरह अब अभी मक्का इंपोर्ट करने का इन्होंने फैसला किया है। अलग अलग स्किम्ड मिल्क पाउडर आयात कर रहे हैं, इसके लिए दूध उत्पादक किसानों को पैसा नहीं मिल रहा है। इसका मतलब यह है कि इनकी जो नीतियां है इससे किसानों का नुकसान ज्यादा हो रहा है। नतीजा ये हुआ है कि किसानों की आत्महत्या बढ़ रही है। वही हालात राज्य सरकार में है। राज्य सरकार गंभीरता से किसानों की समस्या नहीं देख रही है और इसलिए ये समस्या बढ़ रही है।
आपने अभी मनोज जरांगे पाटिल से मुलाकात करे है, कुछ बातचीत हुई है साथ में आने के लिए?
आम लोगों की समस्या लेकर जन आंदोलन करने वाले हर एक को, हर एक नेताओं को, कार्यकर्ता को मिलने की हमने ठान ली है, इसलिए उनको मैं मिला था. अगर ऐसे सारे सारे लोग इकट्ठा आते तो एक आम आदमी का एक चेहरा बनेगा और एक मजबूत गठबंधन बनेगा, इसलिए हमारी कोशिश जारी है.
एनवीडी पे क्यों निर्णय लिया गया? इतना सारा प्रॉब्लम चल रहा, किसानों के कई सारे प्रॉब्लम चल रहे, आप ऐन वक्त पे ऐसा निर्णय क्यों लिया?
ऐन वक्त नहीं है, क्योंकि समय आना चाहिए. जब पाप बढ़ता है तभी कोई विकल्प निकलता है. अब इन सारे जो प्रस्तावित पॉलिटिकल पार्टी है, इनके पाप इतने बढ़ चुके हैं कि एक पुख्ता इसको विकल्प होना चाहिए, इसीलिए हम कोशिश कर रहे हैं.
तर त्यांचे 50 आमदार तरी निवडून येतील असं त्यांचं बोलणं झालंय. याविषयी तुमचं काही बोलणं झालंय का किंवा त्यांच्या या कृतीवर तुमचं काय मत?
ते चळवळीतनंच काहीतरी करतायत. मग आम्ही म्हटलं ना, मगाशी सांगितलं की सगळ्या वेगवेगळ्या चळवळींना एकत्रित आणण्याचा आमचा प्रयत्न आहे.
ओके, धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.
हे असं 6 लोकांचे चक्रव्यूहात अडकले.
खरंच आहे.
जातीनिहाय जनगणना व्हायला पाहिजे.
काय हरकत आहे व्हायला?
एक एक दादा.
आधीच कंप्लीट चक्रव्यूहाचा मुद्दा.
आधीच
आता ते त्यांचं मत आहे, परंतु आमचं असं सगळ्यांचं मत आहे की देश हा संधी साधू लोकांच्या चक्रव्यूहात सापडलेला आहे आणि हे संधी साधू वेगवेगळ्या पक्षाच्या आघाड्या घेऊन सत्तेचा कब्जा करतात आणि तिथं सामान्य माणसाचा बळी जातो, ह्या मताचे आम्ही.
दादा, आता देशगणना दादाच
आता काय
जात नाही.
जात नाही
म्हटलं ना, कोण किती
एकत्र आले. याला तिसरी आघाडी समजायचं का?
पहिली आघाडी, दुसरी काय म्हणावं?
नाही, पण तुमच्या आधी त्यांची आघाडी आहे ना.
आघाडी समजायचं त्यांना, त्यांच्या दोघांना हे म्हणून.
अहो, ह्या दोन्ही तुम्ही म्हटलंय ना, दोन्ही आघाड्या सशक्त आहेत. सशक्त काय आहेत व? दोन्ही आघाड्यामध्ये चळवळीच्या मुशीतून तयार झालेले कितीतरी कार्यकर्ते आहेत. त्यांनी स्वतःचे कार्यकर्ते किती तयार केले आहेत. उसने इकडून तिकडून आणायचे कार्यकर्ते आणि पक्ष किंवा आघाड्या करायच्या.
पण त्याच्यावर कशाला वाद, पहिली दुसरी तिसरी?
आम्ही आमची आघाडी सक्षमपणे सामान्य माणसाचा आवाज म्हणून आम्ही सामान्य माणसाला एक चेहरा देण्यासाठी आम्ही ही आघाडी तयार केली.
पर्याय म्हणून आघाडी बघायचं.
नाही, माझी विनंती तुम्हाला अशी आहे, आघाड्यांकडे बघत असताना
आम्ही 145 निवडून आणू, सरकार बनवू. अब की बार किसान सरकार.
शेट्टी साहेबांना प्रश्न आहे, तुम्ही जे म्हणाले की
प्रश्नाशी संबंधित असले पाहिजे तर तुम्ही फोर्सफुली
आम्ही म्हणतो ना, शेतकरी तितका एक एक, हे आमचं स्लोगनच आहे. आम्ही असं म्हणत नाही ह्या पीकवाला हा पीकवाला हा मोठा हा लहान. आम्ही म्हणतो शेतकरी तितका एक एक, कारण प्रत्येकाचं दुखणं सारखंच आहे आणि प्रत्येकाच्या सातबारावर जे काही पीक आहे ते कर्जाचंच आहे, नोंद आहे.
त्याला काय तुम्ही नाकारणार कसं?
आता निवडणुकीच्या तोंडावर सरकार ज्या लोकप्रिय घोषणा करत आहे, लाडकी बहीण योजना वगैरे वगैरे, याकडे आपण कसा बघता?
हा,
आणि काल राहुल गांधींनी जी मांडणी केली, 6 जणांवर टीका करत चक्रव्यूह आम्ही भेदणार वगैरे, ते पटते का तुम्हाला?
एक गोष्ट आहे सर, आता आपण थोडंसं ऑब्झर्वर म्हणून, आत्मचिंतन म्हणून विचार करू. ज्या राज्याचं उत्पन्न 4,03,000 कोटी आहे, वर्षाचा खर्च भागवायला 24,353 कोटी रुपये कमी आहे. 4 मे 2020 पासून सार्वजनिक आरोग्य, वैद्यकीय शिक्षण आणि फार्मसी सोडता सगळ्याच खात्याची नोकर भरती बंद आहे. 66,000 बेरोजगार आहे, 66 लाख बेरोजगार आहे, 2,57,000 जागा रिकाम्या आहे. आणि सर वर्षाचा खर्च भागवायला एवढे कमी आहे, 7,14,000 कोटीचं कर्ज आहे. भलाही केंद्र सरकार म्हणे आम्ही विना व्याजी दिलं तरी ते कर्ज आहे आणि ते कर्ज ऋण हत्या चुकत नाही, ते कर्ज भुगतान करावंच लागेल. आणि तिसऱ्या बाजूला सर 9 वर्षापासून वर्ग 3 वर्ग 4ची अनुकंपा तत्वाची नोकर भरती बंद आहे. केवळ परवानगी घेऊन पोलिसांच्या 49,000 जागा रिक्त आहे, 20,000 भरल्या जात आहे. मग 29,000 जागी का भूत उभे करणार आहे? कसा कायदा सुव्यवस्था? हे तर कायद्याचं अधिराज्य आहे, रूल ऑफ लॉ आहे, larger happiness of largest number म्हणतो आम्ही. का जर तिथे माणसंच नाही तर रोज मर्डर होणार नाही.
सर, हे हायपोथेसिस तुम्ही बोलताय, पण तुम्ही 200.
लोक निर्णय करतील अजून 2.5 महिने आहे सर.
आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही म्हटला नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, नाही, एक माझं एक म्हणणं
पण इतर राजकीय पक्ष नेते सरळ स्पष्ट सांगतायत की मनोज जरांगेमुळे परिवर्तन होईल, तुम्ही ते पण क्रेडिट द्यायला तयार नाही त्यांना.
नाही नाही, दोन गोष्टी आहे सर. जे घडलं लोकसभेत ते विधानसभेत घडेलच असं नाही, कारण परिस्थिती सतत बदलत असते. जे प्रश्न आहे ते आज बेरोजगारांचा एवढा प्रश्न आहे का, तिने सभागृहात सांगितलं की 51.25% बेरोजगार देशात आहे, 18 ते 25%, 66 लाख बेरोजगार Maharashtra त आहे. यातूनच नक्षलवाद्यांसारख्या चळवळींचा उगम आहे. त्यांच्यासाठी काय कार्यक्रम? काही नाही. आणि कोणी म्हणत असेल, मी अजून आपल्याला जबाबदारीने सांगतो, हे दोन आघाड्या सशक्त आहे. कसल्या सशक्त आहे हो? हे सीएम राहिले, हे सीएम राहिले, हे सीएम राहिले, हे काय केलं इथे? म्हणून ते सगळे प्रश्न कोपअप झाले ना, तर म्हणून लोक निर्णय करतील ना, ह्यांनाही पाहिलं ह्यांनाही पाहिलं, म्हणून लोक दोघांचा गणपती बुडवू शकतात. आपण कशाला बादर करता?
नाही, तुम्ही म्हणता ती गोष्ट आमच्या लक्षात आली नसेल कदाचित, पण आमच्यासारख्या चळवळीच्या लोकांमध्ये काय लक्षात आलं की कांद्याचा निर्यात बंदीचा फटका 11 लोकांना बसला. म्हणजे आमचा जो इंटरेस्ट आहे ते तिकडे जास्त लक्ष राहणार ना. आम्ही म्हणतो की कांद्याच्या निर्यात बंद केल्यामुळे 11 खासदार पडले, तर चळवळीचा परिणाम होत असतो आणि तोच परिणाम व्हावा अशी आमची इच्छा आहे.
पण जरांगे
प्रत्येक निवडणुकीचा संदर्भ वेगळा असतो. या निवडणुकीमध्ये जरांगेचं आपण पाहिलं, मराठवाडा पश्चिम Maharashtra त सगळं प्रस्थापितांचं पानिपत झालं. तीच परिस्थिती राहत नाही. अर्थशास्त्राचा सिद्धांत आहे, इतर परिस्थिती तशीच असल्यास असं होईल, तसं होईलच असं कोणी आज सांगू शकत नाही. आता ही यांची परिवर्तन आहे. एका बाजूला
ओबीसीमध्ये सुद्धा आता दरी निर्माण झाली जरांगेच्या आंदोलनामुळे. या सगळ्या मोठ्या वावटळीमुळे तुम्ही कसा टिकाव धरणार? तुम्ही कसं जाणार मतदार?
बघा, आम्ही चळवळीतली माणसं आहोत आणि चळवळ आम्ही जनसामान्यांच्यासाठी करतो. तेव्हा जातीय धार्मिक आधारानं असं ध्रुवीकरणात आम्हाला रस नाही आणि त्या विचाराचे आम्ही नाही आहोत.
याला जोडून एक प्रश्न की अनेक दिवसांपासून एक प्रश्न उपस्थित केला जातो की शरद पवारांनी मराठा आरक्षणाबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी. 2 दिवसापूर्वी ती इथं होते, पत्रकारांनी खूप विचारलं, ते त्यांनी स्पष्ट भूमिका केली नाही. तुम्ही जुने नेते आहात, त्यांच्यासोबत राहिलेले आहात, काय सांगाल शरद पवार या सगळ्या याच्यावर त्यांनी अजूनही भूमिका स्पष्ट केली, तुम्ही कसं बघता?
दोन गोष्टी आहेत, त्यांचा पक्ष वेगळा आहे, त्यांचं स्वातंत्र्य आहे, काय बोलायचं काय बोलायचं नाही ते त्यांचं स्वातंत्र्य आहे.
पवार जर का बोलत नाही तर मी का बोलावं? होय.
आणि ते एका वेळेला अडीच घराची चाल चालतात हे तुम्हालाही माहित आहे, काही असं नाही म्हणून ते काही त्यात अडकणार नाही.
पण ते नाही बोलले तर ती सुद्धा रणनीती असते त्यांची.
तुम्ही जसं नाही ते अल्ला जाणे. पण एक गोष्ट आहे, तुम्ही जसं बोललात की या दोन आघाड्या सशक्त आहे, लोकशाहीमध्ये सशक्त कोणीच असत नाही आणि पैसा हा जो काही या दोन आघाड्याचा बेस आहे तो कायम राहू शकत नाही. एक लक्षात ठेवायचं, परिवर्तनाची जेव्हा लाट येते, आम्ही सगळी परिवर्तनं पाहिली आहेत 44 वर्षात, परिवर्तनाची जेव्हा लाट येते तेव्हा सांडांची टक्कर झाली तरी कुंपणाचा चुराडा होत नाही, तशा वेळेला लोक सामान्यांच्या बाजूने उभे राहतात आणि ती परिस्थिती आली आहे, ती परिस्थिती आली आहे आणि त्या संधीचा फायदा आम्ही निश्चित घेणार. आणि आपण काही म्हणा, आमची माणसं निवडून जातील आणि दोन्ही आघाड्यांना त्यांची जागा दाखवून देतील.
पण जरांगे
बच्चू कडू सोबत आले तर स्वागत करू.
हो,
काय तुमचं बोलणं चालू की थोडं सविस्तर सांगा.
नाही, एक दोन वेळा बैठक झालेली आहे आमची, बघू.
अहो, ते सगळ्यांचे मित्रच आहेत, चळवळीतलंच घर आहे ते.
बच्चू कडूंनी पण महायुतीला अल्टिमेटम दिलं 9 तारखेपर्यंत.
आता तो त्यांच्या पक्षाचा त्यांचा प्रश्न आहे. आमच्यावरती आले तर आम्हाला पाहिजे, कारण चळवळीतली सगळी माणसं एकत्रित करायचा असा आमचा प्रयत्न आहे.
सर, रविकांत तुपकर वेगळे झाले, त्यांनीही एक आघाडी काढली, ते विधानसभा
तेही आले तर आम्ही त्यांना घेणार आहे.
घेणार आहेत.
हा,
चर्चा सुरू आहे, आमचे अध्यक्ष त्यांच्याशी भेटून बोलून आले आहे.
असं आहे. त्यांचा वाद कदाचित स्वाभिमानी शेतकरी संघटनेशी वाद असू शकतो, पण या आघाडीच्या असं काही कारण नाही ना.
संघटनेशी किंवा यांच्याशी वाद असायचं कारण नाही. BRS
sir, महाविकास आघाडीने एक धोरण ठरवलंय की देशाचं संविधान धोक्यात आहे म्हणून हे सगळे एकत्र झाले. तुमचं त्यांच्याशी काही अलायन्स होण्याची शक्यता आहे पुढे?
नारायण नेवर, नारायण नेवर. भूमिका आमची संविधानाच्या बाजूची आहे, पण त्यांच्यावर होत नाही. कारण याचं कारण असं आहे अर्धे इकडले तिकडे साईड चेंज सर्व्हिस, अर्धे इकडले तिकडे, कोणाबरोबर करायची, अ गटाबरोबर की ब गटाबरोबर? आणि का गेले तर ते कारण तुम्ही छापले, कोणाचं किती काय द्यायचं बोला, आता काय त्याच्याबरोबर करायचं आहे, झालं ते पुढे झालं, गंगेत वळण आलं.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे Maharashtra मध्ये जे प्रस्थापित पक्ष आहेत दोन्ही आघाड्यामध्ये, महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, या पक्षातल्या पक्षांची भूमिका अशीच आहे की चळवळीची पार्श्वभूमी असणारे हे जे छोटे छोटे घटक आहेत ते संपले पाहिजेत. आणि त्यांची हे आधी अगदी 1990 सालापासून चालू आहे. त्यातच जनता दल संपला, जनता पक्ष संपला, संपवला आहे, शेका पक्ष संपवला, त्याचबरोबर डाव्यांना संपवलं. आता सुद्धा महादेव जानकरांना अनुभव वाईट आला, विनायक मेटेंना अनुभव वाईट आला, मला अनुभव वाईट आला, पुन्हा सगळे त्याच्यामध्ये बच्चू कडूंना अनुभव वाईट येतोय, महादेव जानकरांचा आमदार फोडला त्यांनी. आणि म्हणून अशा छोट्या पक्षांच्या बरोबर आघाड्या करायच्या, जवळ घ्यायचं आणि त्यांचे कार्यकर्ते फोडायचं आणि ह्या चळवळी संपवायच्या. हा डाव महाविकास आघाडीच्या नेत्यांचा आहे, महायुतीच्या नेत्यांचा सुद्धा आहे.
भाऊ,
आगे आगे देखो होत आहे काय?
पण मिटकरी झाले, बच्चू भाऊ झाले, यांच्याशी काय ऑफर दिली तुम्ही बोलणं झालं
नाही, मिटकरीला द्यायचं काही कारण नाही ना. मिटकरी एका पक्षाला कमिटेड आहे, ते अ गटाबरोबर आहे की ब गटाबरोबर आहे तुम्हालाच माहित आहे, काही मी सांगायची गरज नाही. आणि बच्चू भाऊचा स्वतःचा प्रहार नावाचा पक्ष आहे. आता तुम्ही परवाच्या लोकसभा राज्य विधान परिषदेच्या निवडणूक पाहिलाय, त्यामुळे काय तर्क करायचा तो आज नाही करता येणार. हर सवाल का जवाब बघताय.
ही चौथी
बच्चू कडू आमच्यावर आले तर आम्ही स्वागतच करू, कारण मग कधी काळी आम्ही एकत्रित काम केलेलं आहे, शेतकरी आंदोलन,
ही चौथी आघाडी होईल.
चार आघाड्या होत्या.
शेतकरी संपामध्ये आम्ही सगळे एकत्रित होतो.
तिसरी असेल ती चौथी होईल.
चौथी होईल, पाचवी होईल, सहावी होईल, तो नाही, आमची आघाडी आहे, आमची चौथी आहे.
ना आमची तिसरी का आमची पहिली का म्हणून आहे.
म्हणून
दोन चार खुर्च्या इकडे पाठवा ना.
हा,
हा, संतोष संतोष.
आणखी एक पाठव म्हणा पवार साहेबाला. पवार साहेबाला बसू दे. तुम्ही घ्या.
या
या, खुर्ची आणतो दे.
नाही
आणू दे ना, आणू दे.
येते खुर्ची, खुर्ची घ्या ना.
इकडे थोडं सरकवा.
अण्णा तुम्ही इकडे हातांना इकडे.
हा,
तिघाची फ्रेम देता येईल आम्हाला व्यवस्थित.
ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. ठीक आहे, समझोता गमोसे कर लो.
हो,
झाला का समझोता?
हां,
झालाय सर, झालाय म्हणून तर तिघे एकत्र आहोत.
बैठकीत झाला का म्हटलं समझोता?
लक्षात आला असेल तुमच्या.
त्रिमूर्तीचा एकच समूह एकत्र आहे सर. असं कसं?
पवार साहेब इथं आहे,
आपली किती तारखेला बैठक झाली होती?
इथं आहे.
18 तारखे, 18 तारखे,
18 जुलै.
18ला आपली स्थापना झाली,
हा, पुण्यात.
18
घोषणा झाली. आज त्याचा आढावा घेण्यासाठी ही दुसरी बैठक.
आढावा आणि पुढची मेळावा ठरवण्यासाठी.
हा हा
सुरू करा सर, पहिलं निवेदन करा, मग आम्ही प्रश्न.
चला अण्णा करता काय मी
करा ना.
सुरू करू?
सगळ्याच्या आधी हे परिचय द्या,
हां, बरोबर.
परिचय द्या.
हां,
हा,
मी सगळ्यांची पहिल्यांदा ओळख करून देतो. अनिल घनवट, स्वाभिमानी स्वतंत्र भारत पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष, शंकरांना धोंडगे माजी आमदार आणि BRSचे Maharashtra चे प्रदेशाध्यक्ष, मी राजू शेट्टी, वामनराव चटप साहेब, शेतकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते, शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ललित बहाळे.
स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष BRS समन्वयक बहाडे
आम्ही 18 जुलैला दत्ता पवार BRSचे नेते आणि बाकीचे मग आहेत सगळे पदाधिकारी, स्वाभिमानीचे आहेत, शेतकरी संघटनेचे आहेत,
आणि दत्ता पवार.
BRS.
स्वतंत्र भारत पक्षाचे आहेत, BRSचे आहेत, सगळे. आम्ही 18 जुलैला पुण्यामध्ये एक बैठक घेतली आणि विशेषतः धोंडगे साहेब, मी आणि चटप साहेब आम्ही एक विचार केला की गेली अनेक वर्षे आपण शेतकरी चळवळीमध्ये काम करतोय आणि सध्या परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की Maharashtra मध्ये ह्या ज्या दोन आघाड्या आहेत त्या दोन आघाड्यांच्या भांडणामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कुणाला चर्चा करायला वेळ नाही. विरोधक म्हणून सुद्धा, एक प्रश्न म्हणून सुद्धा विरोधक शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे फारसं गांभीर्यानं बघत नाहीत आणि जे सत्तेत आहेत त्यांना तर काही शेतकऱ्यांशी देणं घेणंच नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपली शेतकरी चळवळीमध्ये अनेक वर्षे काम केलेल्या आपल्या सगळ्यांची जबाबदारी येते की शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून एक काहीतरी एक आघाडी उभी केली पाहिजे आणि जे काय बारीक सारीक आमच्यामध्ये मतभेद आहेत किंवा वैचारिक थोडासा दुरावा होता तो बाजूला ठेवून आपल्याला एक शेतकऱ्यांच्या मनामध्ये दिलासा निर्माण करण्यासाठी काहीतरी करावं लागेल. कारण आज देशामध्ये सर्वाधिक आत्महत्या करणारा राज्य कुठलं असेल तर ते Maharashtra आहे. आत्महत्यांचा टक्का सातत्यानं वाढायला लागलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण शेतकरी चळवळीतल्या नेत्यांना आपली जबाबदारी टाळून चालणार नाही. या भूमिकेतून आम्ही एकत्रित आलो आणि त्यातून विचारांती आम्ही Maharashtra मध्ये येत्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुका ह्या विशेषतः शेतकऱ्यांच्या, सामान्यांच्या, विद्यार्थ्यांच्या, महिलांच्या प्रश्नावरच लढल्या गेल्या पाहिजेत आणि त्यासाठी या निवडणुकीला एक दिशा देण्यासाठी म्हणून आपण समविचारी सगळ्या लोकांना घेऊन, मग ते सामाजिक संघटना असतील, वेगवेगळ्या चळवळी करणारे शेतकऱ्यांच्या संघटना असतील, कामगारांच्यामध्ये काम करणाऱ्या संघटना असतील की शहरी भागामध्ये वेगवेगळे सामाजिक प्रश्न घेऊन लढणाऱ्या छोट्या मोठ्या संघटना असतील, या सगळ्या छोट्या मोठ्या घटकांना एकत्रित करून एक काहीतरी पर्याय निर्माण केला पाहिजे, व्यासपीठ निर्माण केला पाहिजे. या उद्देशानं आम्ही विचार विनिमय करून परिवर्तन आघाडीची निर्मिती केली आणि त्या पद्धतीनं इथून पुढं जायचा असा निर्णय आम्ही घेतला. त्यानंतर आज इथं दुसऱ्यांदा गेल्या 10-12 दिवसामध्ये आपण काय काय केलं, कुणाकुणाबरोबर भेटलो याचा आढावा घेण्यासाठी म्हणून दुसरी आढावा बैठक आज इथं झाली आणि या बैठकीमध्ये आम्ही आता असा निर्णय घेतलेला आहे, स्वतंत्र भारत पक्ष असेल, शेतकरी संघटना असेल, BRS असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल किंवा स्वाभिमानी पक्ष असेल, या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा, सगळ्या कार्यकर्त्यांचा मिळून एक संयुक्त असा आणि परिवर्तन आघाडीचा समविचारी जे येऊ इच्छित आहेत अशा परिवर्तन आघाडीमध्ये येऊ इच्छिणाऱ्या सगळ्यांचा एक संयुक्त असा मेळावा येत्या 25 ऑगस्टला आम्ही 24 ऑगस्टला आम्ही शेगाव इथं घेत आहोत आणि एक सशक्त असा पर्याय शेतकरी चळवळीची पार्श्वभूमी असणारा पण सगळ्यांना सामावून घेणारा, ज्यांचा लोकशाहीवर विश्वास आहे, ज्यांचा प्रामाणिकपणावर विश्वास आहे, अशा लोकांना एकत्रित घेऊन आणि प्रत्येक मतदारसंघात स्वच्छ चारित्र्याचे, स्वच्छ हाताचे आणि आश्वासक असे चेहरे घेऊन आपण निवडणुकीमध्ये उतरायचं हा निर्णय आम्ही संयुक्तपणानं घेतलेला आहे.
25 24.
आणि त्याची सुरुवात आता 24 ऑगस्टच्या संयुक्त मेळाव्यानं शेगावच्या होणार आहे.
रात्री तुम्ही जे बैठक जरांगे पाटलांशी भेट घेतली त्याचा संदर्भ हाच होता का?
आता मी जे काय सांगितलं त्या संदर्भातच अशा सगळ्या वेगवेगळ्या घटकांच्या बरोबर आम्ही बोलतोय. शंकरांना बोलतायत, मी बोलतोय, चटपसाहेब बोलतायत, आम्ही प्रत्येकजण आपापल्या परीने बोलतोय. पण जे काय आम्ही बोलणी करतोय, बाळासाहेब आंबेडकरांच्या बरोबर सुद्धा माझ्या एक दोन बैठका झालेल्या आहेत. सगळ्या घटकांना एकत्रित करायचा असं आमचा एक प्रयत्न आहे.
जरांगे काय म्हणाले?
सध्या तरी त्यांची तब्येत बरोबर नसल्यामुळं ती काय जास्त त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली नाही, परंतु एकूण दोन्ही आघाड्यावर ते नाराज आहेत असा एकूण त्यांचा सूर आहे.
पण प्रकाश आंबेडकर सध्या ओबीसी आरक्षणाला मराठा समाजाला ओबीसीतून द्यायला विरोध करतायत. त्यासाठी त्यांनी ओबीसी आरक्षण बचाव यात्रा सुद्धा काढली. तरी तुम्ही जाऊन जरांगेंना भेटताय आणि जरांगेंना सोबत घ्यायचा विचार करताय, कसं शक्य?
जरांगेंना सोबत घ्यायचा विचार नाही. जे जे माणसं चळवळी करतात मताच्या, आम्हाला लोकशाही पद्धतीने निवडणूक लढवायची आहे.
हां, त्यांच्याशी संपर्क साधणार.
जिंकायला 51 पाहिजे, हारायला 49. म्हणून आम्ही जे जे असे घटक आंदोलनात्मक आहे त्यांना जाऊन विनंती करतोय.
नाही, आणि बाळासाहेबांचं जे यात्रा चालू आहे ती आरक्षण बचाव आहे, ओबीसी आरक्षण बचाव किंवा अमुक आरक्षण बचाव असं नाही.
त्यांनी
एकंदरीत आरक्षणाचा कन्सेप्ट वाचला पाहिजे याच्यासाठी ते यात्रा काढतायत.
नाही, तुमचं काय मत आहे?
पण तुम्ही जे बोलताय, तुम्ही पण आंबेडकरांचे वक्तव्य व्यवस्थित ऐकायला पाहिजे.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे का?
दादा दादा दादा, ते त्यांना प्रश्न आहे माझा.
आता पण एकच मिनिट, याला लागून आहे, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायला पाहिजे का? आतापर्यंत असं म्हटलं जात होतं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला, आता हा नवीनच मुद्दा सुरू झाला, आपली काय भूमिका?
मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी सगळ्यात आधी 2011 साली मी लोकसभेमध्ये हा मुद्दा उपस्थित केलेला होता आणि त्यावेळेपासून, कारण प्रामुख्यानं शरद जोशींनी सुद्धा सांगितलेलं होतं की मराठा समाज हा प्रामुख्यानं शेती व्यवसाय करणारा हा समाज आहे आणि अनेक वर्षापासून अनेक आघाडी आणि अनेक पक्षाची सरकार आली आणि त्यांनी सातत्यानं शेतकरी विरोधी धोरणं राबवली. त्याचा परिणाम म्हणून मराठा समाज हा शेतीवर अवलंबून असणारा दारिद्र्यामध्ये खितपत पडला आणि त्यामुळं आर्थिक स्थैर्य निर्माण करण्यासाठी, त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी त्यांना आरक्षणाचे ते हकदार आहेत असं शरद जोशी त्यावेळी बोलायचे. आणि